नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्री महालक्ष्मी मंदिर, धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील जागृत देवी मंदिर. पाहूया सविस्तर वृत्तांत. लातूर जिल्ह्यातील धनेगावची महालक्ष्मी देवी ही जागृत देवी म्हणून प्रसिद्ध असून चैत्र मास, अश्विन मास, नवरात्र, पौर्णिमा आदी पर्व काळात येथे भाविकांची वर्दळ वाढलेली असते. तर या ठिकाणी 9 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, आराधी भजन, गोंधळ कार्यक्रम आदी संपन्न होतात. महालक्ष्मी मातेच्या मुख्य पुजारी सौ कलावती विश्वनाथ सूर्यवंशी यांनी मंदिरास धनेगावकरांच्या लोकवर्गणीतून, लोकसहभागातून सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. तर मंदिर परिसर एकदम स्वच्छ सुंदर ठेवलेला आहे. तसेच गावकरी मंडळी यांनी शुद्ध पिण्याचे पाणी, महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. एकूणच धनेगावच्या सांस्कृतिक धार्मिक वैभवात महालक्ष्मी मंदिर एक महत्त्वाचे स्थान असून या मंदिराचे धनेगावकर व आसपासच्या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त दर्शन घेत असतात, असे आमचे प्रतिनिधी सुनील बिरादार पाटील यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहुयात महालक्ष्मी मंदिर धनेगाव येथील काही क्षणचित्रे.
राजभाऊ, आपल्या मंदिराची स्थापना कितीमध्ये झाली?
13मध्ये.
2014 मध्ये कळस पडले तसं.
अच्छा.
हां, 2014मध्ये. पहिल्या अगोदर लहान होता.
आता ते बघ 50 वर्ष होऊन गेले ते.
50 वर्ष झाली.
50-55 वर्ष झाले.
50-55 वर्ष झाले. पुन्हा हे घरगुतीपासून आम्ही सगळे हे कार्यक्रम पहिल्यापासून पाळत आलेलं आहे. आणि हे आता 50 वर्षापर्यंत हे बुडापासूनच आमचे काय कुलदैवत म्हणून लक्ष्मीचं मंदिर आणि हे जगदंब्या हे दोन्ही बी आहेत इथं.
ते माझ्या लग्नातच झालं बेटा हे. हळदीवर.
आणि याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.
नमस्कार.